अरे धायगुडे बोलले बाबा आम्ही जास्त नाही पर बोलणार परत आम्ही बोललो की म्हणते लगेच हे जातीवा हा के साहेब तुमच्या पाया पडतो कुणाचं बी उचल घेऊन कुणीकडे बोलत जाऊ नका आई शपथ तुम्हाला विनंती अजून ते तुम्हाला पाचशे मत पडलेत का पाच हजार पडलेत साहेब माडाशे हजारेच आहे इथून इथून पलीकडे आणि नाही मला तसली टीका करायची नाही हा केस साहेब उचल हा शब्द जरी वेगळा वाटत असेल तर मी परत घेतो पण कोणाच्या सांगण्यावर कोणाचंही काही बोलू नका हे तुमच्या पाया पडून माझी विनंती प्रकाशांना शेंडगे तुमचे वडील फार मोठे माणूस होते या राज्याला बरच काही दिले तुमच्या वडिलांनी सतत दुग्ध विकास खातं खूप चांगलं चालवलं पालनाचं मेंढी पालनाचं पालना खूप काम केलं आमच्या तिथं भाऊच्या धाक्यावरती सुद्धा शिवाजीराव शेंडगे यांनी खूप मोठं काम केलं तुम्ही लोकसभेला उभे राहिले तुम्हाला आठ हजार पाचशे आठ हजार पाचशे पन्नास एवढेच मतं पडले तुम्ही सुद्धा मानता संपूर्ण ओबीसी समाज धनंजय मुंडेंच्या ओबीसी <laughs> समाज संपूर्ण माग आणि हे तर कोण आहेत आता ही भासलेली फक्त मराठ्याचे आहेत का आम्ही दादा आम्ही चार दोन लोक आहेत पण बाकीचे सगळे सगळ्या समाजाचे लोक आहे ना मग कुठला ओबीसीन कुठला मराठा कुठलं का काय याच्यात काय राहिले याच्यात याच्या राम शिंदे साहेबांना रोहित पवाराच्या विरोधात फक्त तेराशे मताने निवडून आलेत रोहित पवार राम शिंदेला जी मतं पडलेत मराठ्याचे मत नाही पडले का नारायण आबा नारायणबा ना पाटील धनगर समाजाचे फक्त धनगराच्या मतावर आलेत का आणि संदीप शेरसागरचं मतदान किती आहे बीड मतदारसंघात चारशे असं नाही तर चार हजार असं नाही तर चारशे दोन हजार असतलं बी संस्था ह्याच्याकडं नाही का याच्याकडे काहीच नाही मग हा ना अरे बाबा मी ते आधीच सांगितलं सगळ्यांचं चांग भलं त्याच्यामुळे झालेलं लाख काही हजार मत पडतात दोन हजार सुद्धा मत तैलिक समाजाचे नाहीत कुठला जातीवाद आणला कुठला ओबीसी मराठा था। आणता अरे एकशे बत्तीस चौतीस जागा भाजपच्या निवडून येतात एक्केचाळीस तुमच्या आल्या शिंदे साहेबाच्या आल्या राष्ट्रवादीच्या कमी आल्या उद्धव साहेबांच्या कमी आल्या काँग्रेसच्या कमी आल्या हे जागा राजकारणाचा विषय नाही हा विषय सगळ्यांचा आहे अरे उद्या एखाद्या वडर समाजाचा झाला आता काय काय समाजाच्या पोराची जर अशी हत्या झाली असते तर आम्ही तेवढ्याच ताकदीने इथं आलो असतो तेवढ्याच ताकदीने बोललो असतो सगळ्या समाजाचे लोक तुम्ही बघा ना जाती नाही हो फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये मा असं मतदान झालंय आणि हे कशाला हो धनगर कशाला मराठा सगळे आमचेच आहेत धनगर बांधव आमचेच आहेत पिवळा आमचा जय भीम आमचा आहे सगळे आमचे आम्ही सगळे एकत्र आहेत तुम्ही हे धंदे बंद करा अशी माझी विनंती बोला बा तुम्हाला काय बोलायचं असतं तर बोला आम्ही तुम्हाला उत्तर देणार नाही पण तुमचं जे चाललंय ते बरोबर नाही एवढीच आमची विनंती आहे